श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 12 मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. तर वैशाख पौर्णिमा या दिवशी आपल्याला बुद्ध पौर्णिमा असेही सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला होता आणि त्यांना ज्ञानप्राप्तीसुद्धा झाली आणि ते बुद्ध झाले. त्यामुळेच या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा किंवा बौद्ध जयंती म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे, ज्यामुळे शाश्वत पुण्य प्राप्त होते, म्हणजेच कधीही न संपणारे पुण्य जे आहे तर ते आपल्याला दानधर्म केल्यामुळे प्राप्त होत असते. त्यामुळे या दिवशी ज्या प्रकारचे शक्य होईल त्या प्रकारचे दान हे आवर्जून करावे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. त्यामुळेच या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील खूप शुभ मानले जाते. अनेक जण या दिवशी गंगेवरती गंगा नदी तीरी जाऊन स्नान करत असतात. तसेच या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीसोबतच भगवान बुद्धांची सुद्धा पूजा देखील केली जाते. आणि तसेच पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सत्यनारायण पूजा देखील आवर्जून करावी. यामुळे घरामध्ये सुख समृद्धीही येत असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळेच लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी देखील हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने अमावस्या ही तिथी अतिशय शुभ मानली गेल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय, सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार वैशाख पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरी पण चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. कितीही कठीणातील कठीण तुमची इच्छा असेल ती पूर्ण होईल. कर्जमुक्ती होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. तसेच घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि अशी कोणतीही वस्तू पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजेच जेव्हा कधी मी माझे नवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. आजच या व्हिडिओमध्ये जो आपण उपाय करणार आहोत तर तो हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायची आहे. पिंपळाचे झाड हे केवळ धार्मिक नाही तर वैज्ञानिक दृष्टीने खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. पिंपळाचे झाड हे भगवान श्रीहरी विष्णूंचे प्रतीक मानले गेले आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी त्यांची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. या पिंपळाच्या मुळाशी भगवान विष्णू, खोडात श्रीकृष्ण आणि फांद्यांमध्ये नारायण वास करतात. या पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने वातावरण हे शुद्ध होते आणि घरात सकारात्मकता ऊर्जाही देखील निर्माण होते. तसेच जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगतीही होत नसेल, कुटुंबामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील आणि मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल, घरातील व्यक्तीला कुठल्याही क्षेत्रामध्ये यश प्राप्त होत नसेल, तसेच तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा पितृदोषाचा तुम्हाला त्रास होत असेल, पितृ नाराज असतील तर पितृदोषातून मुक्त होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. हा उपाय जर तुम्ही पौर्णिमेला केला तर सर्व दुःखांपासून तुमची मुक्ती होते. घरात आपल्याला पैसा येऊ लागतो, देवी माता लक्ष्मीही देखील आपल्यावरती प्रसन्न होते, तसेच धनप्राप्तीचे वेगवेगळे मार्ग खुले होतात आणि आपल्या कुटुंबावर नेहमी पितरांचा शुभ आशीर्वाद आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा देखील राहत असतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि आपले संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी असावं. यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक चिमटभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजलसुद्धा त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि एक चिमटभर हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि मोहरीचं तेल जे असतं तर ते त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल घाला आणि त्या तेलामध्ये चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे. सप्तधान्य म्हणजे 7 प्रकारचे धान्य घ्यायचे आहेत, ज्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मूग, मटकी जे काही आहे तुमच्याकडे डाळी असतील तर त्या अशा मिळून तुम्हाला सप्तधान्य जे आहे तर ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, हे सप्तधान्य तुमच्या घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत व्यक्तीला जर दवाखाना चालू असेल, गोळ्या चालू असतील तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला हे सप्तधान्य डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. घरात लहान मूल सतत किरकिर करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल तर त्या मुलावरून सुद्धा हे सप्तधान्य उतरवून घ्यायचं आहे. यानंतर ना हळदी कुंकू, अक्षता, फूल आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळाच्या वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम हा दीप प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर ना तुम्हाला हे जल तुम्ही घेऊन गेले आहात तर ते जल त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण करत असताना तुम्हाला हा जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आणि हे सप्तधान्य जे आहे तर ते तुम्हाला त्या पिंपळाच्या वृक्षाच्या खोडाजवळ अर्पण करायचे आहेत. आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कामातील अडथळे दूर होण्यासाठी किंवा तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला यश मिळण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि पितृदोषापासून होणारा त्रास, पितरांची क्षमा याचना करायची आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये आगमन होण्यासाठी देखील आव्हान करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आणि कारण या वृक्षामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूसुद्धा वास करतात आणि या पौर्णिमेच्या दिवशी हा दिवस त्यांना समर्पित असतो, त्यामुळे ते देखील प्रसन्न होतात. यानंतर या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय वैशाख पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळतेच, पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त आपल्याला आपल्या घरावरती सदस्यांवरती कायम राहतो. त्यामुळे आपल्या घराची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. तर जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. पुढच्या पौर्णिमेला तुम्ही केलात तरी पण चालेल. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यथासांग पूजा व आवर्जून करावी. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही पूजा केली तरी पण चालेल. असं केल्याने घरात सुख समृद्धी येते. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करताना माता लक्ष्मीच्या चरणी 11 पिवळे शिंपले असतात तर ते अर्पण करा आणि त्यानंतर ते लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्याने पैशासंबंधी समस्यापासून मुक्ती मिळते. तर हा उपाय देखील तुम्ही धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.